पुण्यातील कात्रज भिलारेवाडी परिसरातून एक भीषण अपघाताची घटना उघडकीस आली आहे. कात्रज घाट वळणावर PMPML बस आणि दुचाकीचा भीषण अपघात घडलाय. या अपघातामध्ये दुचाकीवरील दोन जणांनी त्यांचा जीव गमावलाय. या घटनेची नोंद आंबेगाव पोलिसांनी केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. ही धक्कादायक घटना कात्रज वळणावर आज सकाळच्या दरम्यान घडली. कात्रज आगाराची कात्रज चारोळा बस ससेवाडीवरून पुण्याच्या दिशेने येत होती. यावेळी दुचाकी देखील त्याच बाजूने येत असताना PMT बसने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. पाठीमागून जोरात धडक दिल्याने अपघात झालाय. दुचाकी थेट रस्त्यावर घसरली. या अपघातात दोन जणांनी त्यांचा जीव गमावलाय आणि एका 20 वर्षीय तरुणीवर गंभीर उपचार सुरू आहेत. हे उपचार भारतीय हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. या घटनेनंतर स्थानिकांनी बचाव कार्यासाठी घटनास्थळी धाव घेतली. तसेच आंबेगाव पोलिसांनी याची माहिती दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. या प्रकरणी पोलिसांनी PMTचे चालक यांना ताब्यात घेऊन आता त्यांच्यावर वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात त्यांना पाठवण्यात आलंय. या प्रकरणी आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी अधिक तपास सुरू केलाय. त्यानंतर या घटनेवर आता कात्रज परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.